रोशन, काय चालू आहे बेटा बाहेर? काय चालू आहे? जेसीबी काय बेटा? काय बेटा, सांग ना मला. काय आपल्या बाहेर जेसीबीचं काय होतंय? जेसीबी खोदतंय का? कसं खोदतंय बेटा? हे बघ, हाय कर बरं. काय आहे? काय? इकडे बघ, इकडे बघ पहिले, इकडे बोल पहिले. हॅलो म्हण. काय बेटा, सांग ना मला.
हॅलो.
J C B, J C B.